भाजपा प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर congres प्रदेशाध्यक्ष कुणाल पाटील यांचा कार्यकर्त्यांशी संवाद. प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या उपस्थितीत भाजपा dhule महानगरची बैठक संपन्न. चावरा हायस्कूल परिसरातील रस्त्याचा प्रश्न रखडला, ललित माळींच्या निवेदनाकडे मनपाचं दुर्लक्ष. आणि वर्षी येथील विवाहितेच्या छळ प्रकरणी सासरच्यांवर कारवाईची संघटनांची police प्रशासनाकडे मागणी. काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष तथा dhule तालुक्याचे माजी आमदार कुणाल पाटील यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश जवळजवळ पूर्णपणे निश्चित झालाय. येत्या एक जुलै रोजी हा पक्षप्रवेश होण्याबाबत तयारी सुरू झाली आहे. कुणाल पाटील यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांची भेट घेतल्यानंतर पाटील यांच्या भाजपा प्रवेशाची जोरदार चर्चा सुरू झाली. पाटील यांच्या गोटातून याबाबत शुभ संकेत मिळू लागल्याने पक्षप्रवेश निश्चित असल्याचं मानलं जाऊ लागलं. या पार्श्वभूमीवर दिनांक अठ्ठावीस जून रोजी कुणाल पाटील यांनी आपल्या सुंदर सावित्री सभागृह येथे ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी कुणाल पाटील यांनी सर्वांसमोर आपली भूमिका मांडली, तसेच उपस्थितांची मतेही जाणून घेतली. एकंदरीतच या मेळाव्यातून कुणाल पाटील समर्थकांनी जिकडे बाबा तिकडे आम्ही अशी भूमिका घेत कुणाल पाटील यांच्या निर्णयाला पाठिंबा दर्शविला. आता कुणाल पाटील यांच्या भाजपा प्रवेशाची केवळ औपचारिकता शिल्लक आहे. कुणाल पाटील यांच्या भाजपा प्रवेशामुळे dhule तालुक्यात congres पूर्णपणे खिळखिळी होणार अशी सर्वत्र चर्चा सुरू आहे.
नाही, गेल्या अनेक दिवसापासून कार्यकर्त्यांची इच्छा होती की एक मेळावा झाला पाहिजे. मिटिंगचं स्वरूप ते मेळाव्याला होतं, जेणेकरून गेल्या अनेक दिवसापासून जे तालुक्यातले विकास कामांचे प्रलंबित प्रश्न आहेत त्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांना त्यांच्या भावना समजावून सांगायच्या. गेल्या सरकारच्या काळामध्ये अनेक कामं जी आपण मंजूर करून आणली होती ते कामं अजून सुरू झालेले नाही आहेत. त्याच्यामध्ये काही कामं हे वर्क ऑर्डर स्टेजला थांबून गेलेले होते, ते कामं लवकर सुरू झाली पाहिजे. काही जलसंधारणाची काही बंधारे आहेत, काही रस्त्यांची कामं आहेत, काही आमच्या नाल्यांवरच्या नदींवरची काही पुलांची कामं आहेत. असं एकंदर ओव्हरऑल तालुक्यामधल्या विकास कामाच्या संदर्भामध्ये गटागटाच्या माध्यमातून आमच्या चर्चा ह्या होत असतात. त्याचाच एक भाग म्हणून आज एक कार्यकर्त्यांची बैठक आमची संपन्न झाली. गेल्या काही दिवसापासून जे वृत्तपत्रामध्ये आणि मीडियामध्ये पक्षप्रवेशाच्या बदलाच्या ज्या चर्चा होत आहेत त्या विषयात सुद्धा कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये आपली भावना व्यक्त केली. वेगवेगळे विचार प्रवाह त्याच्यामध्ये होते. काही कार्यकर्त्यांना असं वाटतं की एकंदर आपण जे आपली राहिलेली कामं राहून गेली असतील ती पूर्ण करण्याकरता विकासाच्या प्रवाहामध्ये आपण राहिले पाहिजे, सत्तेमध्ये आपण राहिले पाहिजे, असं भावना काही कार्यकर्त्यांनी बोलून दाखवल्या आहेत. त्यामुळे मी त्यांना फक्त एकच सांगितलं की या संपूर्ण तुमच्या ज्या भावना असतील त्याच्यावरती विचार करून त्याच्या माध्यमातून आपण काय निर्णय करता येईल, सकारात्मक काय विचार करता येईल ते करण्याचं आश्वासन मी कार्यकर्त्यांना दिलं.
कार्यकर्त्यांची प्रतीक्षा कधीपर्यंत?
ते आता म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की अजूनही तसं काही निर्णय झाला आहे असं काही नाही. अजूनही मी त्या विचारामध्ये आहे की नेमकं कार्यकर्ते काय विचार करतायत, म्हणजे आमच्या पक्ष नेतृत्वाशी अजून मी या विषयावर बोललो नाही, ते सुद्धा मला बोलणं गरजेचं आहे. त्यामुळे एकंदर माझ्या पक्षामध्ये, ज्या पक्षामध्ये गेले आधी इतके वर्ष आपण काम करतो त्या पक्षाच्या नेत्यांशी नेतृत्वाशी चर्चा करण्याचा सुद्धा माझा विचार आहे. त्यामुळे एकंदर कार्यकर्त्यांच्या भावना मी नेतृत्वापर्यंत पोहोचवतो.
आपली भाजप.
रवींद्र
मी तुम्हाला म्हणालो की माझ्या तालुका शेवटी किंवा ज्या तालुक्याने दहा वर्ष मला आमदार केलं, ज्या तालुक्यामध्ये गेले अनेक वर्ष आमचे वडील प्रतिनिधित्व करत होते, ज्या तालुक्याच्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक घटकाशी आम्ही संबंधित आहोत, त्या तालुक्यामध्ये जर आज काही अडचणी निर्माण झाल्या असतील तर ते सोडवून घेणं हे आमचं कर्तव्य. मी आज लोकप्रतिनिधी असेल किंवा नसेल, तर शेवटी नाळ आमची ह्या मतदारांशी, ह्या तालुक्यातल्या जनतेशी जोडलेली आहे आणि त्यामुळे ते सर्व प्रश्न सोडून घेणं हे आमचं कर्तव्य असताना सरकारमधल्या लोकांना जाणं, पर्यंत जाणं, रवींद्र चव्हाण साहेब असतील, जयकुमार रावल साहेब आमचे पालकमंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून अनेक डी पी डी सीच्या माध्यमातून फंड आमच्या तालुक्यात आला पाहिजे, हे कामं मार्गी लागली पाहिजे. हा एकंदर सर्व विषय मी कायमच करत असतो, त्याचा मी भाग म्हणून ते चालू आहे.
भाजपाच्या कुठल्या वरिष्ठ
माझ्या भाषणामध्ये सांगितलं की भाजपाच्या नेतृत्वाकडून काही प्रमुख नेते मंडळींकडून अनेक वेळा पक्षामध्ये प्रवेशाच्या संदर्भामध्ये चर्चा माझ्याशी आज नाही, म्हणजे अनेक वर्षामध्ये अनेक वेळा झालेली आहे आणि विनम्रपणे मी त्यांना तेव्हा नकार दिला. त्यामुळे आज तशी लगेच लगेच काही चर्चा माझी झालेली नाही, ती चर्चा होण्याची शक्यता आहे.
congresचे ज्यावेळेला आमदार.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये नव्या जुन्या कार्यकर्त्यांची सांगड घालत निवडून येण्याची क्षमता असणाऱ्या कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळेल, त्याचा निर्णय प्रदेश पातळीवर होईल, अशी माहिती भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी दिली. S S V P S अभियांत्रिकी महाविद्यालयात अठ्ठावीस जून रोजी महामंत्री विजय चौधरी यांच्या उपस्थितीत भाजपा dhule जिल्हा महानगरची बैठक संपन्न झाली. या बैठकीनंतर माध्यमांशी संवाद साधताना महामंत्री चौधरी म्हणाले की, जिल्हाध्यक्ष, मंडळ अधिकारी यांची जिल्हा कार्यसमिती घोषित झाल्यानंतर पक्षाच्या कार्यपद्धतीप्रमाणे जिल्हा पदाधिकारी, मंडळ रचना करणं गरजेचं असतं. त्याचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र modi या रविवारी मन की बात करणार आहेत. प्रत्येक बूथवर हा कार्यक्रम होण्यावर आमचा कटाक्ष राहील.
केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना लाभार्थ्यांपर्यंत कार्यकर्त्यांनी पोहोचवाव्यात, अशी अपेक्षाही महामंत्री विजय चौधरी यांनी व्यक्त केली. बैठकीला भाजपा dhule शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष बापू खलाने, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, तुषार रंधे, बबन चौधरी, डॉक्टर सुशील महाजन, माजी महापौर प्रदीप करपे, माजी स्थायी समिती सभापती सुनील बैसाने, ओम खंडेलवाल, भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, महादेव परदेशी, इंजिनियर मोहन सूर्यवंशी, बोरकुंडचे लोकनियुक्त सरपंच बाळासाहेब भदाने, तालुकाध्यक्ष प्रवीण पवार, शैलेंद्र आजगे, अशोक सुडके, दिनेश माळी, अरुण धोबी, सुरेश बहाळकर, प्रथमेश गांधी, ॲडव्होकेट किशोर जाधव, पंकज धात्रक, आशुतोष पाटील, शंकरराव खलाने, भगवान देवरे, दगडू बागुल, राजेश पवार, पवन जाजू, यशवंत येवलेकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, मायादेवी परदेशी, योगिता बागुल, रोहिणी गौड, वंदना भामरे, नेहा अहिरराव आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
माननीय कार्यकारी अध्यक्ष, माननीय अध्यक्ष यांचा उत्तर महाराष्ट्राचा संघटनात्मक प्रवास हा दोनदा झाला आणि त्यामध्ये काही करणीय बिंदूंवर त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं होतं आणि आपल्याकडनं अपेक्षा देखील व्यक्त केल्या होत्या. आणि त्याच अनुषंगानं प्रामुख्यानं मंडल रचनेमध्ये मंडल अध्यक्ष नवीन झाले, जिल्हाध्यक्ष देखील सत्तर टक्के नवीन झालेत, काही तीस टक्के जुने झालेत, राहिलेत. आणि म्हणून पक्षाची नेहमीची आपली कार्यपद्धती आहे की जिल्हाध्यक्षाची निवड घोषित झाल्यानंतर त्याची कार्यसमिती होते, मंडल अध्यक्ष घोषित झाल्यानंतर त्याची कार्यसमिती, आणि त्याचबरोबर सर्वात महत्वाचा केंद्रबिंदू जो आपला आहे तो म्हणजे बूथ. आणि बूथची आपली बाराची समिती असेल, ती बूथला एक शक्ती केंद्र प्रमुख जोडणं असेल, असे अनेक विषय असतात. आणि या अनुषंगानं आज केवळ मी आढावा बैठक घेण्यासाठी, बाकीचं मी काही मुद्दे आहेत ते नंतर आपल्याला मांडतोच.
कारण ज्याचं बूथ सक्षम तो पक्ष सक्षम. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला ज्या एकशे अडतीस जागा मिळाल्या त्याच्या सर्व बूथ प्रमुखांचं श्रेय. कारण इतर पक्ष विचारच करत राहिले की भारतीय जनता पक्ष लोकसभेला काही प्रमाणात मागे असताना इतका पुढे का निघून गेला? कारण आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी modi साहेब आणि फडणवीस साहेब, अमित शहा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या बऱ्याच बूथच्या मिटिंगा झाल्या, ऑनलाईन झाल्या, समक्ष झाल्या. कधी कधी आपण म्हणतो इतक्या मिटिंगा, पण त्याच्यातून चांगलं निष्पन्न झालं.
आणि खऱ्या अर्थाने आपले बूथ सक्षम झाले. बूथचा बूथवरील बूथ प्रमुख, केंद्र प्रमुख, मंडलाध्यक्ष, नंतर मंडळाची कार्यकारिणी, जिल्हाध्यक्ष, जिल्ह्याची कार्यकारिणी हे सर्व संघटनादृष्ट्या सक्षम झाल्यामुळेच आपण या महाराष्ट्राच्या विधानसभेवर आपला भगवा झेंडा फडकवू शकतो. आपले एकशे अडतीस आमदार होते, पण आपण महायुतीचा शब्द पाळलेला असल्यामुळे आपण शिवसेनेला बरोबर घेतलं, eknath_shinde सेन तसेच ajit_pawar गट राष्ट्रवादी यांनाही बरोबर घेतलं. हे सांगायचं तात्पर्य की कार्यकर्ता पक्षाच्या दृष्टीने सक्षम असेल, बूथ सक्षम असेल तर आपण काय करू शकतो. त्या दृष्टीने आजची मीटिंग आणि बाकी गोष्टी भाऊ सांगतील.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील चावरा इंग्लिश मीडियम शाळेजवळील मागील गेट परिसरातील रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असून त्या मार्गाने ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि नागरिकांचे हाल सुरूच आहेत. विशेष म्हणजे या प्रश्नाबाबत महानगरपालिकेच्या आयुक्तांना दोन वेळा अधिकृत निवेदने देऊनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे नागरिक आणि पालकवर्गात संतापाची लाट पसरली आहे. दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना विधानसभा संघटक ललित गंगाधर माळी यांनी आयुक्तांना निवेदन देत तातडीने रस्त्याच्या डांबरीकरणाची व सुधारणा करण्याची मागणी केली होती. मात्र महापालिकेने या निवेदनाकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्याचा आरोप आता नागरिकांकडून होत आहे. यानंतर पुन्हा एकदा सत्तावीस जून रोजी ललित माळी यांनी दुसरं स्मरणपत्र दिलं असून मनपा प्रशासनाचा ढिसाळ कारभार चव्हाट्यावर आणला आहे. पावसामुळे रस्ता चिखलमय व खड्डेमय झाल्याने वाहनांची ये जा कठीण झाली आहे. विद्यार्थ्यांचे अपघात होण्याचा धोका वाढला असून अनेक वेळा विद्यार्थ्यांना पाय घसरून पडण्याच्या घटना घडत आहेत. तरीही प्रशासन गप्प बसल्याने नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. नुकत्याच प्रसारमाध्यमांमध्ये या रस्त्याची बिकट अवस्था, अपघाताचा धोका आणि नागरिकांचे प्रचंड हाल याविषयी मोठ्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. मात्र त्यानंतरही प्रशासनाकडून कोणतीही तातडीची हालचाल न झाल्याने पालक आणि नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. रोजच्या रोज आपल्या लेकरांचा जीव धोक्यात घालून शाळेत पाठवावं लागतं, तरीही प्रशासन डोळ्यांवर झापडं घालून बसलंय, अशा प्रतिक्रिया पालक व्यक्त करीत आहेत. या पार्श्वभूमीवर जर लवकरात लवकर रस्त्याच्या दुरुस्तीचं काम हाती घेतलं नाही तर शिवसेना, पालक, विद्यार्थी आणि स्थानिक नागरिकांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा ललित माळी यांनी दिला आहे. महानगरपालिका प्रशासन यावर काय भूमिका घेतं याकडे आता संपूर्ण धुळेकरांचं लक्ष लागून आहे.
चावरा इंग्लिश मीडियम स्कूल येथे अत्यंत रस्त्याची बिकट अवस्था झालेली आहे. आयुक्तांना दोन वेळा निवेदन देऊनही या ठिकाणी कोणतीही ठोस उपाययोजना झालेली नाही आहे. आपल्याला सर्वात महत्त्वाचे म्हणजे विद्यार्थ्यांना जाण्या येण्याचे खूप त्या ठिकाणी हाल होत आहे आणि पाय घसरून पडत आहे. पालकांनाही त्या ठिकाणी असुविधा होत आहे. नागरिकांना या ठिकाणी मनपा झोपली का असा नागरिक तिथे सवाल उठवत आहेत. तर शिवसेनेतर्फे आम्ही त्या ठिकाणी इशारा देतो की लवकरात लवकर चावरा इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी रस्ता व्हावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शिंदखेडा तालुक्यातील वर्शी येथील विवाहितेच्या छळ प्रकरणी सासरच्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी लहुजी विद्रोही सेना आणि सकल मातंग समाजातर्फे police प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. वर्शी येथे संदानशिव व पगारे परिवारात सिनेस्टाईल मारहाण प्रकार घडल्याने गावासह परिसरात चर्चेचा विषय बनलाय. वर्शी येथील अहिराणी गायक रील स्टार जगदीश नथ्थू संदानशिव यांचा विखरण येथील सीताराम आत्माराम पगारे यांची मुलगी श्वेताशी अकरा महिन्यांपूर्वी थाटामाटात विवाह झाला. परंतु विवाहानंतर काही दिवसांनी श्वेता या नवविवाहितेचा सुनेने माहेरून पाच लाख रुपये आणण्यासाठी शारीरिक छळ व मारहाण, उपाशी ठेवणे असे प्रकार संदानशिव परिवारातील पती जगदीश व सासू सासऱ्यांकडून सुरू होता. मातंग समाजातील पंचमंडळींनी अनेक वेळा मध्यस्थी करूनही छळ थांबला नाही. पगारे परिवार समजूत काढण्यासाठी वर्शी येथे गेले असता संदानशिव परिवारासह गावगुंडांनी सिनेस्टाईल मारहाण करून जबर जखमी करण्यात आलं. या प्रकरणी नरडाणा police स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे. आरोपींची कसून चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी लहुजी विद्रोही सेना सकल मातंग समाज यांनी police प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. लहुजी सेनेच्या निवेदनावर समाधान गरुड, अनिल मरसाळे, लक्ष्मण अहिरे, सागर पगारे, दिनेश पगारे, संजय पगारे, जितेंद्र सोनवणे, बंडू गांगुर्डे, जगन नेटारे, भाईदास पगारे, वाल्मिक जाधव, आकाश बागुल, सागर खैरनार यांच्या तर सकल मातंग समाजाच्या निवेदनावर बंडू गांगुर्डे, डॉक्टर वानखेडे मॅडम, जितेंद्र सोनवणे, समाधान संदनशिवे, विवेक खैरनार, नितीन जगताप यांच्या सह्या आहेत.
अ, सदर जी घटना झालेली आहे, तालुका शिंदखेडा, मूळगाव वर्षी येथील आहे. अ, नाव काय बाळा तुझं? श्वेता जगदीश. अ, श्वेता जगदीश अ, श्वेता जगदीश संधानशिव अ, ही एक वैवाहिक मुलीवर अ, त्यांच्याच कुटुंबातील लोकांनी मानसिक, शारीरिक अत्याचार केलेला आहे. कौटुंबिक वाद निर्माण झालेले असताना कुटुंबातील जे सदस्य आहेत ते समजवण्याच्या भूमिकेतनं त्यांच्या कुटुंबात गेलेत, परंतु तिथे वादविवाद निर्माण झालेत आणि वादविवाद निर्माण झाल्यानंतर सुद्धा तेथील महिलांना त्या कुटुंबातल्या लोकांनी जबर मारहाण केलेली आहे. निवेदन देण्याचं कारण एकच की सदर महिलेला न्याय मिळावा आणि ज्या महिलांवर त्या कुटुंबातल्या लोकांनी मारहाण केली आहे त्यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि ह्या घटनेत अ, police प्र प्रशासनांनी अ, तात्काळ सहकार्य करून ह्या मुलीला तात्काळ लगेचच्या लगेच जो न- न्याय देता येईल तो परिपूर्ण न्याय देण्याचा प्रयत्न करावा ह्या अपेक्षेनं आम्ही आज इथे आलेलो आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.